Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तो नक्की तुम्ही कंटिन्यू करा. आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओला माझा आवाज थोडासा वेगळा तुम्हाला येईल, कारण माझा थोडासा ना घसा बसलेला आहे, तर प्लीज इग्नोर करा. आणि मध्ये मध्ये ना माऊ पण बडबड करत आहे, कारण ती काय आज झोपली नाही, तर तिच्या बोलण्याकडे पण तुम्ही थोडंसं इग्नोर करा. तर चला, आता तुम्ही विचार करत असतील की हा रोड वगैरे, रोडवरची झाडे वगैरे ही का दाखवत आहे आम्हाला. तर मी निघालेले आहे महादेवाच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. रोज सकाळी मी मंदिरामध्ये जाते, तिथे दर्शन वगैरे करते आणि मग येते घरी. तर आज माझ्यासोबतही तुम्ही दर्शन वगैरे करा. तसंच सकाळी सकाळी आपल्या घरातील वातावरण आनंदी प्रसन्न कसं ठेवायचं याबद्दलही तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर त्यातलाच एक महत्त्वाचा पॉईंट हा आहे की जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह एनर्जी आणायची असेल, घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असं ठेवायचं असेल, तर तुम्हीही अशा पद्धतीने सकाळची सुरुवात करू शकतात. जवळपास असणारं कुठलंही एखादं मंदिर जिथं गेल्यानंतर मनाला खूप शांती वगैरे मिळते, अशा ठिकाणी जाण्याचा नक्की प्रयत्न करा. सकाळी नाही जमलं तर दुपारी, दुपारी नाही तर संध्याकाळी, जेव्हा तुम्हाला वेळ असेल ना तेव्हा तुम्ही असं मंदिरामध्ये जाऊन थोडासा देवपूजेला वेळ द्या, देवासोबत वेळ घालवा. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण खूप छान प्रसन्न होतं. शक्यतो ना सकाळी जाऊन या, त्यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात पण खूप छान होईल आणि त्यामुळे काय होतं की आपल्यालाही थोडंसं असं कुठंतरी फ्रेश वाटून जातं. तर मी डेली मंदिरामध्ये जाते. मध्यंतरी 1.5 महिन्याचं जे सुतक पडलं होतं त्यामध्ये फक्त मला जाता नाही आलं, तर मी आता पुन्हा सुरुवात केलेली आहे जाण्यासाठी. आता सध्याला तरी मला माहिती नाही आहे की किती दिवस मी मंदिरामध्ये जाऊ शकेल, किती दिवस कंटिन्यू पूजा वगैरे करू शकेल मंदिरात जाऊन, कारण सध्याला तरी मुलांना शाळेला सुट्ट्या आहेत, त्यामुळे सकाळचा टिफिन, घाई गडबड असं जास्त काही लोड नाही आहे माझ्यावरती. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर पहिलं जे कोणतं काम असेल तर ते माझं असतं की सर्व तयारी करून ना मंदिरामध्ये जायचं, तिथून आल्यानंतर घरातील सर्व काम करायचं. तर आता एकदा शाळा सुरू झाल्या की मग राजवीरची शाळा सकाळची असते 6:45ची, त्यानंतर मग पाहूया मंदिरामध्ये जाण्याचा टाईम मागे किंवा पुढे होऊ शकतो थोडाफार, पण मी प्रयत्न करणार आहे की डेली मंदिरामध्ये मी जाऊ शकेल. तर आता घरी आलेली आहे. त्यानंतर इथे पाहू शकतात दूध वगैरे गरम करायला ठेवले, सोबत चहा पण ठेवला. रात्री जी भांडी घासून ठेवली होती ती मी ट्रॉलीमध्ये लावून दिलेली आहे. आल्याबरोबर किचन काउंटर वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. सध्याला उन्हाळ्याचे दिवस आहे ना, तर सूर्य खूप लवकर उगवतो, खूप लवकर कडक ऊन पडायला पण सुरुवात होते. तर आता हा जो टायमिंग आहे ना तो आहे सकाळचे 7:30च वाजलेले आहेत. तरी पण तुम्ही खिडकीच्या बाहेर पाहू शकतात किती कडक ऊन तुम्हाला दिसत असेल, जसं की दुपारच्या वेळेत ऊन पडतं असं. तर इथे मी चहा वगैरे बनवायला ठेवला आहे आणि खूप तहान लागलेली मला, तर इथेच मी ना माठातलं थंडगार पाणी घेऊन ना पिलेले आहे. खरं तर उभ्याने पाणी पिऊ नये असं म्हणतात. कधीही पाणी पिताना माणसाने खाली बसून आरामात पाणी प्यावं. जर उभ्याने आपण जास्त पाणी प्यालो ना की पुढे चालून असं म्हणतात की आपल्याला गुडघेदुखीचा त्रास होतो. पण मला थोडीशी घाई होती, म्हणजे मी विचार केला की पाणी घेऊन खाली बसावं, तोपर्यंत दूध गरम करायला ठेवलेलं आहे ते उतू जाऊ शकतं. जसं की तुम्ही आत्ता पाहिलं, दूध वरती यायला सुरुवातच झालेली होती आणि आपण दुधाकडे किती पण लक्ष द्या तेव्हा ते अजिबात सांडणार नाही. पण या उलट आपलं जर 2 मिनटासाठी किंवा 2 सेकंदासाठीही त्याच्यावरून नजर बाजूला झाली की दूध पटकन सांडून जातं, उतू जातं. तर मग मी इथं उभ्यानेच ना पटकन पाणी वगैरे प्याले. खरं तर आम्ही जोपर्यंत मंदिरामध्ये जाऊन घरी येत नाही तोपर्यंत मी पाणी, चहा वगैरे काहीच घेत नाही, म्हणजे उपाशी पोटीच मी जाते आणि येते. त्यामुळे काय होतं ना की जाऊन रिटर्न येऊपर्यंत ना खूप घसा माझा सुकून जातो, खूप तहान लागते. आणि रोडवरून येताना मी असा विचार करते की आता मी पटकन घरी पोहोचले ना की जाऊन पहिल्यांदा पाणी पिईल. पण घरी आल्यानंतर ना बाकीचे एवढे कामं डोक्यामध्ये येत असतात ना की त्या कामाच्या याच्यामध्ये परत पुन्हा मी विसरून जाते की मला घरी आल्यानंतर पाणी प्यायचं होतं. जसं की तुम्ही आत्ता पाहिलं, आल्यानंतर मी सर्व भांडी वगैरे लावली, दूध गरम करायला ठेवलं, सोबतच चहा ठेवला आणि त्यानंतर मला जाणवलं की मला खूप तहान लागलेली आहे, त्यानंतर मी पाणी प्याले. तर असं पण होऊन जातं बऱ्याच वेळा. तर असो, आता मी ह्यांची थोडीफार तयारी वगैरे करून देणार आहे, कारण यांना जायचं आहे कामावरती. तर मग देवपूजा वगैरे मी थोडंफार ना उशिरा करते. खरं तर जेव्हा मंदिरामध्ये जाऊन मी घरी येते ना तेव्हाच लगेच पूजा करायला पाहिजे, पण असं पण मला घरी येता येता 7:15 7:30 होतात आणि तिथून पुढे लगेच जर पूजा करायला बसलं ना की मग पूजा करायला पण मला अर्धा पाऊण तास जातो आणि तेवढ्या वेळात मग यांचाही बाहेर जाण्याचा टायमिंग झालेला असतो. तर मग देवपूजा आणि नाश्ता वगैरे ह्याचा मेळ बसत नाही व्यवस्थित. त्यामुळे मग मी विचार करते की नाही, अगोदर यांचा नाश्ता वगैरे सर्व बनवून देते, आणि जेव्हा हे जातील ना तेव्हा निवांत बसून ना पूजा वगैरे करते. तर असो, आपला व्हिडिओ खूप पुढे पुढे चाललेला आहे, माझं बोलणं थोडंसं पाठीमागे राहत आहे. सकाळी नाश्त्यासाठी ना मी पोहे बनवले होते. मला काय पोहे जास्त आवडत नाही म्हणून मी थोडेच बनवले. मुलं काय अजून उठलेले नव्हते, त्यांना उठायला थोडासा वेळ लागेल. तर यांना नाश्ता वगैरे दिला, सोबतच हे सकाळी दूध पण घेतात थोडंसं, तर मग दूध पण दिलं. त्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि ते गेलेले आहेत कामाला. त्यानंतर मग मी माझी देवपूजा वगैरे जे काही आहे ना ते करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे मी कपडे वगैरे चेंज केले होते, कारण ना खूप म्हणजे खूप गरम होत आहे सध्याला. माऊ उठलेली होती तर माऊची आंघोळ वगैरे घालून तिची तयारी मी करून घेतली होती आणि त्यानंतर मग देवपूजा वगैरे करण्यासाठी आलेली आहे. तर देवपूजा वगैरे झालेली आहे करून माझी. त्यानंतर आज ना फुलंच नव्हती माझ्याकडं, जे होत्या ना त्या कळ्या होत्या, त्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या, काल आणल्या आणि फ्रीजमध्ये ठेवल्या, बाहेर काढून ठेवायच्या तर मी विसरले. तर त्यामुळे काय झालं ना की त्या उमलल्याच नाहीत, तर मग त्या आहेत तशाच कळ्या मी देवाऱ्यावरती ना वाहून दिलेल्या आहेत. त्यानंतर पहा अगरबत्ती वगैरे लावली, दिवा लावला आणि कोळसे वगैरे गरम करायला ठेवले होते पूजा करायच्या अगोदर. तर कोळसे छान असे गरम झालेले आहेत, पाहू शकतात. त्यानंतर मी त्यामध्ये ना धूप वगैरे टाकली, जे आपलं लोबान वगैरे असतं ना, ज्याने आपण धूप करतो पूर्ण घरामध्ये, तर ते सर्व टाकून ना खूप छान अशी धूप करून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण घरामध्ये जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने धूप देता ना तर तेव्हा घरातलं वातावरण अजून छान प्रसन्न होऊन जातं. घरातील असं म्हणजे बऱ्याच वेळा मी ऐकले आणि तुमच्यासोबत पण व्हिडिओमध्ये मी खूप वेळा शेअर केलेलं आहे की निगेटिव्हिटी जर घरामध्ये आहे असं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ना घरामध्ये धूप वगैरे करत जा, त्यामुळे ना खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते, खूप वातावरण प्रसन्न पण होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं माझं धूप वगैरे करून झालेलं आहे. माऊ मध्ये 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 फिरत आहे. मुलं जस्ट आता उठलेला आहे, राजवीरला पाहू शकता जस्ट उठून आलेला आहे. आता तुम्ही तुमच्या घरामध्ये घरातील वातावरण थोडंसं प्रसन्न ठेवण्यासाठी काय करता ते पण मला कमेंट करून नक्की सांगू शकता. मी काय करते ते तुमच्यासोबत मी खूप वेळा शेअर पण केलेलं आहे. आथरून पांघरुणाचे कपडेही अजून बऱ्यापैकी आहे तिथेच पडलेले आहेत. त्यानंतर ते सर्व मी आवरून ठेवले आणि इथे दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढली, दिवा वगैरे लावला आणि सकाळचं जे काही माझं काम होतं ना, कपडे वगैरे फरशी पुसणं हे सर्व मी आवरून घेतलेलं आहे यावेळेत. आणि आता इथे मी माऊला थोडंसं ना अभ्यासाला बसवलेलं आहे. सुट्ट्या जरी असलं ना तर तिला थोडंफार अभ्यासाला वगैरे बसवलं ना की मग तिचा मूड खरं तर खूप फ्रेश राहतो. बऱ्याच मुलांना अभ्यासाचा <laughs> कंटाळा वगैरे येतो, पण माऊचं तसं नाही आहे, तिला अभ्यास करायला बऱ्यापैकी आवडतं. कधी कधी जर मी कंटाळा केला तिचा अभ्यास घ्यायचा तर ती स्वतःहून माझ्याकडे पुस्तक वगैरे घेऊन येते आणि मम्मी माझा अभ्यास घे असं सांगते. आता ज्या दिवशी माझं सकाळचं काम बऱ्यापैकी लवकर आवरतं ना त्या दिवशी मी स्वयंपाक करायच्या अगोदर तिचा अभ्यास वगैरे घेते. पण कधी कधी काय होतं ना, रोजच आपण ठरवलेल्या वेळेत सर्वच कामं होतील असं नसतं.
कधी कधी उशीर पण होऊन जातो. तर मग मी तेव्हा काय करते, दुपारच्या वेळेत तिचा अभ्यास घेते. म्हणजे सर्वांचा स्वयंपाक वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, तर अशा वेळेत पण कधी कधी अभ्यास मी तिचा घेते. तर जसं जमेल तसं. तर मग आता इथे मी काय केलेलं आहे, हे जे माझ्याकडं एक बुक आहे, मध्यंतरी मी तुमच्याकडे शेअर केलं होतं तुमच्यासोबत, की ज्यामध्ये ना 1 2 3 वगैरे असं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आपल्याला फक्त त्यावरती ना गिरवायचं असतं, ते पुन्हा निघून जातं, पुन्हा गिरवायचं. तर मग माऊला मी ते दिलेलं आहे करायला. आता ती 0 1 2पर्यंत गिरवते. तर मग ती ते करत आहे तोपर्यंत मग मी माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेणार आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवलेली होती अख्खा मसूरची भाजी आणि बाजरीची भाकरी. साधा सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे. खरं तर आता उन्हाळा सुरू आहे, बाजरीची भाकरी थोडीशी गरम असते खायला, पण रोज रोज चपाती खायचं म्हटलं तरी कंटाळा येतो आणि ज्वारी काय माझ्याकडे सध्याला नाही आहे, त्यामुळे मग मी बाजरीचीच भाकरी इथं बनवलेली आहे. आता दुपारच्या वेळेत जेवणासाठी मी स्वयंपाक कुठलाही बनवू दे, पण त्यासोबत खाण्यासाठी दही कोशिंबीर तर असतेच. आणि ज्या दिवशी दही कोशिंबीर नसते त्या दिवशी मी ताक बनवते. तर मग असं कडक उन्हाळ्यामध्ये पण थोडंसं शरीराला थंडावा देण्यासाठी ना थोडं जेवण जे आहे ना बॅलन्समध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. तर इथे पाहू शकतात माऊ येऊन बसलेले आहे, माळ जप करत आहे. तिला काय पूर्ण माळेचे मणी हातामध्ये घेऊन जप करता येत नाही, पण तिला जसं जमतं तसं ती करते. त्यामुळे मी तिला सांगत असते की तुला जसं जमतंय तसं कर. आणि मेन म्हणजे तिला सांगायची गरज लागत नाही, ती तिच्या मनानेच तिला होईल तसं करत असते. तर आमचं पाहून पाहून ती पण शिकलेली आहे. तिला कुठं आम्ही सांगितलं नाही की तू हे कर वगैरे, पण कसं आपण असं नित्यसेवा वगैरे काही करत असलो घरामध्ये ना, तर मुलं तेच पाहून मग आपलं अनुकरण करायला सुरुवात करतात. तर इथे माझा स्वयंपाक वगैरे झाला, थोडीफार भांडी होती ती पण मी घासून ठेवलेली आहेत आणि किचन काउंटर पण मी लगेच क्लीन करून घेतला. त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ना ती आहे दुपारनंतरची. तर इथे मी बनवत आहे मँगो मिल्कशेक. तसं तर मँगोच्या खूप साऱ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, मँगोची आईस्क्रीम वगैरे अशा. तर म्हटलं चला मँगो मिल्कशेक अजून काही मी बनवलेलं नव्हतं. खरं तर जेवढ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्यात ना त्यातली सर्वात सोपी रेसिपी ही मँगो मिल्कशेकची आहे. तर मी 2 पिकलेले आंबे घेतलेले आहेत. शक्यतो पिकलेले आणि गोड आंबेच वापरायचे मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी, म्हणजे ते छान चवदार होतं. तर सुरुवातीला मी काय केलं, त्याचा जो मगज आहे ना तो आपल्याला अशा बारीक फोडींमध्ये ना उभे आडवे कट करून ना काढून घ्यायचा आहे थोडासा. आणि बाकीचा जो आंब्याचा मगज आहे तो तुम्ही मोठ्या फोडींमध्ये काढला किंवा आंबे डायरेक्ट हाताने पिळून जरी मगज काढून घेतला तरी काही प्रॉब्लेम नाही. जसं तुम्हाला जमेल तसं ते काढून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. थोडंसं अंदाजे दूध टाकायचं आहे, तर मी एक ग्लासभर अंदाजे दूध टाकले. थोडीशी दुधावरची मलाई पण टाकली आणि 2 चमचे टाकलेले आहे साखर. साखर तुमच्याकडे असलेले आंबे किती गोड आहेत त्यानुसार तुम्ही ॲड करू शकतात. खूपच गोड आंबे असले तर साखर नाही वापरली तरी चालेल, मी थोडीशी वापरलेली आहे. आणि बस आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर इथे मी घेतलेले आहे 2 ग्लास, त्यामध्ये मँगोचं जे मिल्कशेक आपण बनवलेलं आहे ते टाकायचं. तर ते टाकण्याच्या अगोदर तुम्ही सुरुवातीला ना ग्लासमध्ये खाली अगोदर बर्फाचे तुकडे टाका. मी सुरुवातीला टाकायला विसरले, त्यामुळे मी नंतर ॲड केले. वरतून आपण जो बारीक फोडींमध्ये कट करून ठेवलेला आंबा आहे ना तो टाकायचा चमच्याने. आणि सोबतच थोडेसे ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तर टाका, नसतील आवडत नाही टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही. तर मी इथं काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतले होते, ते थोडेसे टाकलेले आहेत. बस झटपट मँगो मिल्कशेक रेसिपी बनवून तयार आहे. खूप कमी वेळात बनते.
मस्त
मस्त घ्या खाऊन सगळं, मग फिनिश करा. माऊला असं छान छान रेसिपी खायला फार आवडतात आमच्या. चला तर मग summer special mango milkshake recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.